Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. केळीचे भाव गळगळले, शेतकऱ्याने फिरविला ट्रॅक्टर. केळीला भाव नसल्याने वर्ध्यात केळी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात. बाजारभाव कोसळल्याने शेतातच सडत आहे केळीचे पीक. वर्ध्याच्या Pawnar येथील शेतकऱ्याने वीस एकराची केळीची बाग काढण्याचा घेतला निर्णय. किलो मागे दोन रुपयांचा दरही मिळत नसल्याची खंत. वर्धा जिल्ह्याच्या सेलू, हिंगणी, Pawnar, सिंदी भागात मोठ्या प्रमाणात केळी उत्पादक शेतकरी आहे. पण केळी पिकाचे भाव गडगडल्याने शेतकरी चांगलेच संकटात सापडले आहे. Pawnar येथील शेतकरी कुंदन वाघमारे यांनी केळीला भाव मिळत नसल्याने आपल्या वीस एकर केळीच्या शेतातील केळी पीक काढून टाकण्याचा निर्णय घेतला. साधा खर्चही निघत नसल्याने या शेतकऱ्याने ट्रॅक्टर चालवून आपली केळीची झाडं शेतामधून उपटून काढायला सुरुवात केली. आतापर्यंत चार एकरावरील उभे केळीचे पीक ट्रॅक्टरने उद्ध्वस्त केले आहे. केळीला भाव न मिळाल्याने शेतकऱ्याने टोकाचा निर्णय घेतला. वीस एकराच्या केळीवरचा वीस लाखांचा खर्च वाया जातोय. दोन अडीच रुपये किलो दरही न मिळाल्याने शेतकरी हतबल झालाय.
आज केळीच्या रेटमध्ये इतका खालावलेला आहे की आज साडेतीन रुपये केळीचा भाव आहे आणि बाहेर मार्केटमध्ये दोन आणि अडीच रुपयात केळी खपून राहिली. त्याच्यामुळं मा आणि मार्केटमध्ये उठावसुद्धा नसल्यामुळे व्यापाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यामुळे केळी कापायला कुणी तयार नाही. आज केळी शेतातच पिकून राहिली, शेतातच पडून राहिली. त्यामुळे आज त्या केळीवर खर्च करणं शेतकऱ्यासाठी परवडणारं नाही आहे. त्यामुळे मी वीस एकरातली केळी हार्वे पूर्ण रोटावेटर करून काढण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी मला या शे शेतीवर वीस हज लाख रुपये जवळपास खर्च होतो आणि साठ ते सत्तर लाख रुपयाचं उत्पन्न होतो. पण यावर्षी हे शेतीचे केळीची बाग काढायला जवळपास मला दोन लाख रुपये लागतील असा माझा अंदाज आहे. शासनाकडून सर्व भागात केळीच्या पिकासाठी विमा योजना जाहीर कर करण्यात यावी आणि केळी या पिकासाठी शासनाने कुठेतरी पुढे येऊन हमीभाव जाहीर करण्यात यावा आणि शेतकऱ्याला मदत करण्यात यावी.